सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
मुरबाड -कल्याण धोकादायक व जीवघेण्या प्रवासामुळे हजारो चाकरमान्यांचे स्थलांतर. पोटापाण्यासाठी मुरबाड तालुक्यातील खेडेपाड्यातील हजारो तरुण तरुणी मुरबाड, कल्याण, पुढे डोंबिवली, उल्हासनगर, ठाणे, नवी मुंबई अशा ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून रोजगारासाठी दररोज प्रवास करतात. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून मुरबाड कल्याण रस्त्याचे काम सुरू असून ठिकठिकाणी रस्ता खोदलेल्या अवस्थेत असल्याने वाहक चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. त्यामुळे छोटे मोठे अपघातांची मालिका सुरू असल्याने या धोकादायक रस्त्यावरून जीवघेणा प्रवास करणारे चाकरमानी आपला जीव वाचवण्यासाठी कल्याण, टिटवाळा, बदलापूर, उल्हासनगर या ठिकाणी स्थलांतरित होत असल्याने त्याचा येणाऱ्या निवडणुकीत मतदानावर मोठा परिणाम होणार असल्याचे दिसून येत आहे. मुरबाड हे शहर पुणे, नाशिक, अहमदनगर व मुंबई या प्रगत शहराचे मध्यवर्ती ठिकाणी असल्याने तेथे मुलांसाठी उच्च शिक्षण तसेच रोजगाराचे साधन उपलब्ध होऊ शकते. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ग्रामीण भागातील अनेक नागरिकांनी आपले गाव सोडून मुरबाड शहरात वास्तव्य केले आहे. तेथून ते मुंबई, ठाणे, नवी मुंबई, बदलापूर अशा विविध ठिकाणी प्रवास करत असतात. परंतु गेले अनेक वर्ष मुरबाड कल्याण नगर या महामार्गाचे काम प्रगतीत असून ते पूर्ण केव्हा होईल याचा कालावधी सांगता येत नाही. शिवाय हा रस्ता एवढा धोकादायक बनला असून खड्ड्यांमुळे वाहनांची होणारी आदळआपट पाहता वाहने खिळखिळी होतात व प्रवाशांना कंबरदुखीचा त्रास सहन करावा लागतो. हा जीवघेणा प्रवास टाळण्यासाठी तालुक्यातील अनेक नागरिकांनी टिटवाळा, कल्याण, बदलापूर सारख्या शहरात सहारा घेतला आहे. तर काही आदिवासी शेतमजूर यांना स्थानिक ठिकाणी रोजगार उपलब्ध होत नसल्याने प्रत्येक वाडीपाड्यातील आदिवासी हे देखील रोजगारासाठी स्थलांतरित झाले असल्याने तालुक्यातील सुरक्षित रस्ते, बंद पडलेल्या कंपन्या व रोजगाराचा अभाव याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीत होणाऱ्या मतदानावर होणार असल्याने मतदानाची टक्केवारी घसरण्याची भीती व्यक्त केली जात आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.